हाय, मी श्रुती. आजचं शेवटचं पान खास तुमच्यासाठी. आजपासून सुरू होणार नीरज चोप्रा क्लासिक स्पर्धा. भारत ऑलिम्पिकची तयारी करत असताना आयओसीने डोपिंग आणि क्रीडा प्रशासनाच्या कामगिरीवर चिंता व्यक्त केली. कॅनडा ओपन बॅडमिंटनमध्ये श्रीकांत किदांबी क्वार्टर फायनलमध्ये दाखल. आशिया कपसाठी पाकिस्तानचा हॉकी संघ भारतात खेळू शकणार असं क्रीडा मंत्रालयाने सांगितले. तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात इंग्लंडच्या महिला संघाने भारताचा पाच धावांनी केला पराभव. आज एएफसी वुमेन्स एशिया कपमध्ये भारतीय संघ भिडणार थायलंड विरुद्ध. ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये पुंगानी ताराला रौप्य पदक मिळाले. सिराजच्या गोलंदाजी समोर इंग्लंडचा संघ पडला गार, तर सध्या भारताकडे दोनशे चव्वेचाळीस धावांची आघाडी. आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा ड्युरंड कप आजपासून पाच राज्यात खेळवली जाणार. अशाच अजून क्रीडा रिलेटेड अपडेटसाठी एजीसी स्पोर्ट्सला फॉलो करा.